नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे विटा या ठिकाणी भवानीनगरमध्ये. इथे अ, या शेतकऱ्यांनी नेक्स्ट Western Bio Organics कंपनीचे नेक्स्टॉन किट वापरले होते, त्याचे रिझल्ट जाणून घेण्यासाठी. तर आपलं नाव सांगा.
सुजित गडत्रे, भवान विटा भवानीनगर.
गाव? तुम्ही या प्लॉटला काय सोडलं होतं?
आपण nexton company super kit घेतलं होतं. अं, त्यातलं आपण आठ चोवीस ज्यूस वापरले. पहिला आपण वापरण्याच्या आधी फुटवा वगैरे आपण आपल्याला काय असं जाणवत नव्हता. अं, नंतर आपण ते किती ड्रीप वगैरे सोडल्यानंतर आपल्याला त्याचं फुटव्याला चा फुटवा चांगला निघलेला आहे आणि काळोख बिन चांगले आहे अशी, अं, पहिल्यापेक्षा तर चांगलं आहे सगळं. प्लॉट असं तेजदारपणा वाटतोय. अं, पहिला असं एवढे ही नव्हता, पण आता चांगला आहे प्लॉट घेतल्यानंतर. आठ
आता आता आपण सेटिंगसाठी दुसरा कुठला स्प्रे घेणार आहे?
किटमधील आपल्याला आठ चोवीस चोवीसचा फुटव्यासाठी रिझल्ट आल्यामुळे आपण त्याच किटमधले पाच पंचेचाळीस पाच हे आपण सेटिंगसाठी वापरणार आहे.